नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूट्रीहब शिवार फेरीत सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. आज आपण प्रतापपूर गावातील युवा शेतकरी Vijay Patil यांच्या शेतावर आलेलो आहे. यांनी त्यांच्या ऊस पिकाला न्यूट्रीहब कंपनीचे ह्युमाकेल फॉस्फॅटेलचं वॅक्सिनेशन केलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना ह्युमाकेल फॉस्फॅटेलचे कसे रिझल्ट आले. विजूदा, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी Vijay Patil, प्रतापूरला राहतो, तालुका तळोदा. मी ह्युमाकेल फॉस्फेटलची ड्रिंचिंग माझ्या ऊसाच्या केलेली आहे. ऊसाचं क्षेत्र आहे 4 एकर. मी एकरी 700 ml प्रमाणे या ऊसाला ड्रिंचिंग केलेली आहे ड्रिपने. याच्यात तुम्ही बघू शकतात की चांगल्या प्रकारे ब्रांच आलेली आहे. ऊसाला नव्हे तर माझ्या सगळ्या क्रॉपला जर्मिनेशन झाल्यानंतर 7 ते 8 दिवसात आम्ही ह्युमाकेल आणि फॉस्फेटलची ड्रिंचिंग करत असतो. मी तरी सगळ्या शेतकरी बांधवांना पुन्हा आवाहन करू इच्छितो की तुम्ही पण सगळ्या क्रॉपला ह्युमाकेल फॉस्फेटलची ड्रिंचिंग करू शकता. तरी पण शेतकरी बांधवांनो, न्यूट्रिहबचे ह्युमाकेल नाही तर सगळे ऑल इन वन प्रोडक्ट सगळे चांगल्या प्रकारे त्यांचे चांगले रिझल्ट मिळतात. मी वापरतोय, माझी त्याच प्रोडक्ट वापरून चांगली प्रगती झाली आहे. तुम्ही वापरा, तुमची प्रगती होईल.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकतात या ठिकाणी ह्युमाकेल फॉस्फेटेलचं वॅक्सिनेशन केलंय. त्यानंतर आपलं न्यूट्रीहब फॉर्म्युला व टुमोर बेसल डोस गेला आहे. तर बघू शकतात या ठिकाणी किती छान प्रमाणे ब्रांचिंग किंवा फुटवे आलेले आहेत.
धन्यवाद.